Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक शहरातील लोकमत कार्यालयासमोर अंबड इथं गोमांस वाहून नेणारा एक कंटेनर जप्त करण्यात आला. हा कंटेनर गोमांसाच्या पॅकेटनं भरलेला आढळला आणि तो पुष्पा स्टाईल कंटेनरमध्ये मुंबईला नेला जात होता. माहिती मिळताच गोरक्षकांनी कंटेनर ताब्यात घेतला आणि अंबड पोलिसांच्या ताब्यात दिला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिकहून मुंबईला कंटेनरमध्ये गोमांस नेलं जात आहे ही माहिती मिळताच शिवा तेलंग आणि गोरक्षकांनी मुंबई आग्रा महामार्गावरील लोकमत कार्यालयासमोर कंटेनर अडवून या कंटेनरमध्ये गोमांस पॅकेटमध्ये भरलेले होते. गोरक्षकांनी कंटेनरमधील ठेवलेली पाकिटं तपासली तेव्हा ही धक्कादायक घटना उघडकीस आली. कंटेनर थांबताच चालक पळून गेला. शिवा तेलंग आणि गोरक्षकांनी अंबड पोलिसांना ही माहिती देताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी कंटेनर जप्त केला आणि चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला. या घटनेची माहिती मिळताच मोठ्या संख्येनं गोरक्षक घटनास्थळी पोहोचले.